नमस्कार, chitra katkar Kitchen मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. 500 वर्षापूर्वीचं स्वप्न अयोध्येमध्ये पूर्ण होणार आहे. ते ऐकून माझा आनंद गगनात मावेनासा झालाय. प्रभू श्रीराम प्राणप्रतिष्ठा सोहळा अयोध्येमध्ये 22 जानेवारी रोजी होणार आहे. त्यासाठी आपण प्रसादाचा शिरा कसं बनवायचं ते बघूया.
आता आपण प्रसादाच्या शिऱ्यासाठी साहित्य बघूया.
प्रथम आपण वाटीचं माप बघूया. 1 वाटी रवा, ह्याच वाटीच्या मापाने 1 वाटी साखर, ह्याच वाटीच्या मापाने 1 वाटी तूप, काजू बदामाचे तुकडे कापून घेतलेले, वेलची पावडर, 10-12 तुळशीची पानं, 2 मीडियम साईजची केळी. आता आपण इथे किलोचं प्रमाण बघूया. पाव किलो रवा, पाव किलो साखर, पाव किलो तूप, 10-12 तुळशीची पानं, काजू बदामाचे कापून घेतलेले तुकडे, 1 चमचा वेलची पावडर, 2 मीडियम साईजची केळी. इथे आता आपण दुधाचं प्रमाण बघूया. तर वाटीने आपण रवा घेतला, त्याच वाटीने आपल्याला 3 वाटी दूध घ्यायचं आहे. लिटरच्या प्रमाणात अर्धा लिटर दूध घ्या, पण एक छोटा पेला पाणी घ्या. चला आता आपण शिरा बनवायला घेऊया. आपण आता गॅस पेटवून गॅसवरती हे पातेलं ठेवलंय शिरा बनवण्यासाठी आणि इकडे आपण ते अर्धा लिटर दूध उकळायला ठेवलंय. इथे पातेलं गरम झालंय, आपण याच्यामध्ये तूप ओतून घेऊया. हे मी थोडं तूप ठेवून देते. याच्यामध्ये आपण रवा टाकूया. इथे मीडियम गॅसवरती मी रवा परतवून घेते आणि रवा घेताना मी जाडच घेतलाय. जाड रवा छान फुलफुलीत होतो आणि बारीक रवा घेतला तर तो शिरा चिकट होतो, म्हणून शक्यतो जाडच रवा घ्या शिऱ्यासाठी. हा रवा माझा 5 मिनिटं परतवून झालाय. तुम्ही बघू शकता असं तूप मध्ये त्याला सुटलंय. तर आता याच्यामध्ये आपण काजू बदाम टाकून घेऊया. ड्रायफ्रूट तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त तुम्ही घेऊ शकता. इथे आपण मीडियम गॅसवरती रवा परतवतोय, पण आता आपण गॅस थोडी मंद करूया आणि 2 केळी बारीक पातळ चिरून घेऊया. मी अगोदर चिरून घेतली नाही कारण ती केळी लगेच काळी पडतात आणि काळी पडलेली केळी चांगली लागत नाहीत. तर आता मी गॅस मंद करते आणि केळं कापून घेते.
अशी ही केळी मी पातळ पातळ कापून घेते. केळी खाण्यासारखी असतील तीच घ्या, जास्त कच्ची पण घेऊ नका आणि जास्त पिकलेली पण घेऊ नका. इथे आपण केळं कापण्यासाठी गॅस मंद केलेला. आता मी गॅसची फ्लेम मीडियम करते आणि हा गोल्डन कलर होईपर्यंत रवा छान परतवून घेते. इथे आपल्या रव्याला हलकासा सोनेरी रंग आलेला आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण याच्यामध्ये केळं घालूया. केळं कसं छान दिसतं ते बघा, अजिबात काळं पडलेलं नाहीये, कारण आपण ते रवा भाजतानाच कापून घेतले. रव्याला हलकासा सोनेरी रंग आल्यावर आपण केळं टाकले, कारण केळं चांगलं तुपात भाजून निघतं आणि ते चांगलं भाजल्याच्या नंतर त्याचा छान स्वाद येतो आणि केळं वरून टाकलं तर ते केळं काळं पडतं आणि खायला पण चांगलं लागत नाही. इथे रवा आणि केळं छान परतवून झालेलं आहे आणि त्याचा छान सुगंध सुटलाय आणि रव्याला पण छान सोनेरी रंग आलेला आहे. पण रवा भाजण्यासाठी गॅस मीडियम ठेवलेली, तर आता इथे आपण गॅस मंद करूया, कारण आपल्याला त्याच्यामध्ये दूध घालायचं आहे. हे माझं गाईचंच दूध आहे. हलकं हलकं ओतून घेऊया, नाहीतर हातावर उडण्याची शक्यता असते. आणि दूध घेताना उकळूनच घ्यायचं, थंड दूध ओतायचं नाही, कारण रवा भाजलेला असतो. इथे आपण आता परतवून घेतलं ते दूध टाकलेलं आणि आता आपण गॅस मंदच ठेवायचे आणि 2 मिनिटं झाकण ठेवून वाफ घेऊया. इथे 2 मिनिटं झालेली आहेत, झाकण काढून बघूया. तुमचं पातेलं पातळ असेल तर तुम्ही 2-2 मिनिटांनी परतवून घ्या. इथे मी तळापासून परतवून घेतलंय. माझं पातेलं जाड असल्यामुळे कुठेही खाली लागलेलं नाहीये. आता आपण याच्यामध्ये साखर टाकूया. साखर चांगली मिक्स करून घेऊया. साखर अगोदर टाकायची नाही, त्याच्याने sheera चिकट होऊ शकतो.
इथे आता आपली साखर चांगली मिक्स करून झाले. आता हे मंद गॅसवर 2-3 मिनिटं वाफ काढून घेऊया. इथे आता आपली 2-3 मिनिटं झालेली आहेत. झाकण काढून तळापासून परतवून घेऊया. इथे रवा छान मऊ झालेला आहे आणि रव्याला छान तूप सुटलेलं आहे, म्हणून मी हे थोडंसं तूप ठेवलेलं वरून टाकण्यासाठी, पण ते मी आता टाकत नाहीये. इथे 1 चमचा वेलची पावडर टाकून घेऊया. वेलची पावडर टाकल्याच्या नंतर 2-3 मिनिटं परतवेपर्यंत गॅस चालूच ठेवूया. इथे तुळशीची पानं टाकूया आणि 2-3 मिनिटं परतवून घेऊया. असा आपला sheera छान दाणेदार झालेला आहे. आता आपण गॅस बंद करूया.
असा हा आपला prasadacha sheera छान दाणेदार आणि लुसलुशीत झालेला आहे. तर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर Chitra Katkar Kitchenला नक्की सबस्क्राईब करा. जय श्रीराम.